भारतीय नागरी सेवेतील प्रशिक्षणार्थी पूजा खेडकर यांच्यावर अनेक आरोप करण्यात आलेले आहेत. त्यांच्या विविध कारनाम्यामुळे त्यांचा प्रशिक्षण कार्यक्रम रद्द करून त्यांना मसुरी येथील प्रशिक्षण केंद्रावर परत येण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तरीही त्या तिथे परतलेल्या नाहीत. दरम्यान त्यांच्या आईवडिलांचा घटस्फोट झालाय की नाही याचीही चौकशीचे आदेश दिलेले आहेत. चारही बाजूने पूजा खेडकर या पुरत्या अडकलेल्या असताना वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी त्यांच्याविषयी मत देताना सावध भूमिका घेतली आहे. टाइम्स नाऊने या संदर्भातील वृत्त प्रसिद्ध केलं आहे. तर नमस्कार, मी दीपक आणि तुम्ही पाहता Deepak Kashid Vlogs. या प्रकरणी कायदेशीर खटला होऊ द्यावा. या प्रकरणात अनेकांचे हितसंबंध गुंतलेले आहेत. बनावट प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांची मीडियाने चौकशी का केली नाही? ती कायदेशीर कारवाईला सामोरी जाईल आणि आपली बाजू मांडणार असल्याचं तिने वारंवार सांगितलेलं आहे. त्यामुळे खटल्यापूर्वीच तिला दोषी ठरवू नये असं प्रकाश आंबेडकर म्हणालेले आहेत. तसेच पूजा खेडकर मसुरीच्या प्रशिक्षण केंद्रातही गैरहजर राहिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे पुणे पोलिसांच्या चौकशीलाही त्या सामोऱ्या गेलेल्या नाहीत. पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर यांनी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावरून निवडणूक लढवलेली होती. असं असतानाही पूजा खेडकर यांनी ओबीसी नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र सादर करून युपीएससीची दिशाभूल केल्याचा आरोप केला जातोय. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्यावर पूजा खेडकर यांनी छळाची तक्रार दाखल केली होती. या तक्रारी प्रकरणी चौकशीसाठी पूजा खेडकर यांना पुणे पोलिसांनी दोनदा समन्स पाठवले आहे, परंतु त्या एकदाही हजर राहिलेल्या नाहीत. तसंच मसुरी येथील प्रशिक्षण केंद्रात त्यांना तेवीस जुलै रोजी हजर राहण्याचे आदेश देण्यात आले होते, परंतु त्या तिथेही हजर राहिलेल्या नाहीत. त्यामुळे त्या नक्की कुठे गेल्या आहेत याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही. पूजा खेडकर यांच्या आईवडिलांचा खरंच घटस्फोट झालाय का याबाबत केंद्र सरकारला संशय असून केंद्राकडून पोलिसांना चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत. I A S अधिकारी पूजा खेडकर यांना वाय सी एम रुग्णालयाने सात टक्के दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र दिलं होतं. यानंतर वाय सी एम रुग्णालयावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. जिल्हाधिकारी यांनी चौकशीचे आदेश यशवंतराव चव्हाण रुग्णालयाचे अधिष्ठाता राजेंद्र वाबळे यांना दिले होते. चौकशीअंती दिव्यांग प्रमाणपत्राबाबत संबंधित डॉक्टरांना क्लीन चिट देण्यात आली आहे. चौकशीत कोणीच दोषी आढळले नसल्याची माहिती राजेंद्र वाबळे यांनी दिली आहे. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I A S Pooja Khedkar आता चांगलीच अडचणीत आली आहे. विविध पातळ्यांवर चौकशी सुरू असताना आता थेट केंद्रीय लोकसेवा आयोगानं कारवाई सुरू केली आहे. यू पी एस सीकडून पूजा खेडकरांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच त्यांना तुमची I A एसची निवड का रद्द करू नये अशी नोटीस पाठवली आहे. राज्य शासनानेही या प्रकरणी चौकशी सुरू केली आहे. पंतप्रधान कार्यालयाने या प्रकरणी अहवाल देण्याचे आदेश दिले आहेत. लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमी मसुरीकडून त्यांना तातडीने परत बोलवले आहे. दुसरीकडे पूजा खेडकर यांच्या आईला अटक झाली आहे. वडिलांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशी सुरू आहे. त्यामुळे पूजा खेडकर यांच्यापुढे अडचणींचा डोंगर उभा राहिला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.